नमस्कार, मी प्रितेश पटेल, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुका अगदी काही दिवसात लागण्याची शक्यता आहे. अशातच मावळत्या पदाधिकाऱ्यांना जिल्हा परिषदेच्या निवडणुकांकरिता आरक्षण जाहीर झाल्यापासून धक्का बसला होता. त्यातून अजून सावरलेले दिसत नाहीत. जातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जागांचे आरक्षण देखील करण्यात आले असून अनुसूचित जातीसाठी एक, अनुसूचित जमातीसाठी सदोतीस, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी पंधरा जागा तर महिलांकरिता एक जागा आरक्षित करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या सत्तावन्न जागांसाठी होणाऱ्या निवडणुकींकरिता या झालेल्या आरक्षणात मावळत्या जिल्हा परिषद पदाधिकाऱ्यांपैकी बहुतांश जणांना आरक्षणाचा फटका बसलेला दिसतोय. तर किनारपट्टीच्या अनेक महत्त्वाच्या गटांमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी असणाऱ्या जागा महिलांच्या वाट्याला गेल्याने अनेक इच्छुकांच्या जिल्हा परिषदेमध्ये निवडून येण्याचे मनसुबे धुळीस मिळालेले आहेत. पालघर जिल्ह्यातील विविध राजकीय घडामोडी व पालघर जिल्ह्यातील येणाऱ्या निवडणुकांबाबत जर आपल्याला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर पालघर न्यूज नेटवर्क हे चॅनल आपण जरूर पहा. या चॅनलवर योग्य विश्लेषण तसेच प्रत्येक गटातील घडामोडीबाबत माहिती आपणास मिळेल. यासाठी आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बातमी लाईक करा, तसेच शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.